21 घरगुती रामबाण उपाय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचे पुन्हा स्वागत आहे आमचे यूट्यूब चॅनल Maay bhoomiवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 21 घरगुती रामबाण उपाय देणार आहे ज्याच्याने तुमचे स्वास्थ्य सुधारण्यात मदत होईल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच व्हिडिओ परत बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला सुरू करूया. 1. 3 महिने गाजराचा रस सलग पिल्याने कोणत्याही प्रकारचे कॅन्सर होणार नाही. 2. आंब्याचे पान खाल्ल्याने अपचन होत नाही व मुखदुर्गंधी देखील जाते. 3. पेरूचे पान खा, विस्मरण होत नाही व स्मरणशक्ती देखील वाढते. 4. जर नियमितपणे टोमॅटोवर सेंधव मीठ टाकून खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशरच्या त्रासापासून आराम मिळतो. 5. खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी पुदिन्याच्या चहामध्ये चिमूटभर मीठ टाकून पिल्याने जुन्यातला जुना खोकला बरा होतो. 6. किडनी स्टोनची समस्या असल्यास नारळ पाणी प्यावे. असे केल्याने युरिन इन्फेक्शन दूर होते. 7. उभे राहून पाणी पिल्याने गुडघेदुखीचा त्रास होतो. याशिवाय पाणी पिल्यानंतर लगेच वाकू नका, श्वासनलिकेत पाणी जाऊ शकते. 8. जर तुम्हाला चक्कर येत असेल तर एक छोटीशी वेलची पाण्यासोबत घ्या, चक्कर येणे बंद होईल. 9. कोरफडीचा रस पिल्याने वजन कमी होते, त्याशिवाय रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. 10. झोपेच्या कमतरतेमुळे त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खा, यामुळे चांगली झोप येण्यास मदत होईल. 11. कच्चा कांदा खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशर नियंत्रित राहतो, तसेच ब्लॉक झालेल्या नसा देखील मोकळ्या होतात व हृदयविकाराचा धोका कमी होतो. 12. सतत गरम पाणी पिल्याने मेंदूच्या नसांना सूज येऊन त्या खराब होऊ शकतात. 13. सुजलेल्या भागावर खाण्याचे पान चोळल्याने सूज दूर होते. 14. कानाखाली हात घेऊन झोपल्याने मेंदूला होणारा रक्तपुरवठा विस्कळीत होतो. हात व मान दोन्हीही दुखू लागतात. 15. साजूक तूप कोमट करून नाकात थेंब टाका, घोरणे बंद होईल. 16. रोज तीळ खा, असे केल्याने एका महिन्यात हाड मजबूत होतील. 17. थायरॉईड असल्यास नारळाची मुळी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी उकळून प्यावे. 18. मातीच्या भांड्यातील पाणी पिल्याने वजन कमी होते. 19. काकडी खाल्ल्याने आणि काकडीचा रस पिल्याने दारूची नशा उतरते.
21. तोंडामध्ये छाले आले असेल तर केळ्याची पेस्ट आणि मध मिक्स करून खाल्ल्याने आराम मिळतो. तर मित्रांनो, हे होते काही रामबाण उपाय जे तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनात वापरू शकतात व हे तुम्हाला फायदेशीर ठरतील. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ परत बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. हे तुमच्यासाठी तर फ्री आहे, पण याच्याने आमची खूप मदत होते. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. धन्यवाद.